सर्वांना जय भीम, नमस्कार, जय हिंद. मी ॲडव्होकेट मनीषा महाजन, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं मी काम करते आणि माझं असं मत आहे की कांचन गडकरी यांनी पीक जे आहे तर ते चांगल्या पद्धतीने आलेले आहे असं जे त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी जे मंत्र सांगितलेलं आहे किंवा त्यांनी जो मंत्रोच्चार सांगितला किंवा त्याचं नाव आहे, त्या मंत्राचं नाव आहे श्रीसुक्त. श्रीसुक्त ऐकवलं त्यांनी आणि त्याच्या वाचनाने भरघोस पीक आलं असं जे त्यांचं म्हणणं आहे याच्यावरती माझं पूर्ण ऑब्जेक्शन आहे आणि मी त्यांचा या वक्तव्याचा निषेध करते आणि निषेध करून मी पुढे असं मांडणी करणार आहे की भारतीय संविधान काय सांगतं किंवा विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन काय असला पाहिजे याबद्दलचं मी विवेचन आपल्यासमोर मांडणार आहे आणि मंत्रांनी कसं काही फायदा होत नाही हे मी आपल्यासमोर मांडणी करणार आहे. आता आपल्या लक्षात येईल की शेतीचा वापर किंवा शेतीचं उत्पादन करण्यासाठी आधुनिक, अत्याधुनिक म्हणजे नुसतं आधुनिक नव्हे, अत्याधुनिक तंत्रज्ञान जे दिवसेंदिवस विकसित होत चाललेले आहे त्याचा वापर केला जातो. त्याच्यानंतर या तंत्रज्ञानाचा वापर करत असताना त्याचबरोबर पीक भरघोस कसं येईल आणि पीक कसं चांगल्या पद्धतीचं आणि उत्कृष्ट क्वालिटीचं, चांगल्या क्वालिटीचं पीक कसं असेल याबद्दलचा पूर्ण अभ्यास होतो. आणि तो अभ्यास करत असताना हे जे काही शेतीविषयक तंत्रज्ञानाचा अभ्यास करणारे जे वैज्ञानिक आहेत म्हणा किंवा रिसर्च करणारे लोक जी आहेत शेतीच्या उत्पादनावर, तर ते अनेक वर्ष अभ्यास करून त्यांनी त्यांची मांडणी केलेली असते. त्या अभ्यासाच्या मागे त्यांचा एक वैज्ञानिक दृष्टिकोन असतो की पीक कशा पद्धतीने आलं पाहिजे, कशा पद्धतीने पिकाची वाढ झाली पाहिजे, त्यानंतर तंत्रज्ञानाचा वेगवेगळ्या टप्प्यावर कसा वापर केला पाहिजे, म्हणजे बी बियाणं टाकताना, त्यानंतर त्यांना फवारा मारताना, त्यांना सिंचन करताना किती प्रमाणात पाणी दिलं पाहिजे, किती प्रमाणामध्ये त्याचं पीक येईल जर आपण अमुक प्रकारचं बी टाकलं तर किंवा बी शेतामध्ये पेरलं तर. तर असं वेगवेगळा अभ्यास त्याच्यावर असतो आणि या अभ्यासाच्या माध्यमातून म्हणजे प्रत्येक ठिकाणी हवामान वेगवेगळं असतं, हवामानामध्ये होणारे बदल, बी बियाणांवर होणारे परिणाम, त्याच्यानंतर तंत्रज्ञानाचा वापर करून नियंत्रण करणं आणि त्या कीड नियंत्रण करण्यासाठी फवारे मारणं, त्यानंतर ज्या मातीमध्ये बी बियाणं रुजवली जातात तर त्या मातीचं पोत ओळखणं, त्या मातीमध्ये सॉइल टेस्टिंग केली जाते की त्या मातीची पोत कशी आहे, कशा पद्धतीचं या मातीमध्ये पीक येणार आहे. आणि त्याच्यानंतर बीज प्रक्रिया म्हणजे बीज टाकल्यानंतर त्याच्यावरती कोणत्या कोणत्या प्रक्रिया होतात, कोणत्या पद्धतीने त्याची वाढ होते आणि मग त्या त्या बीज वाढत असताना, त्या शेतीची वाढ होत असताना कोणत्या प्रकारचा ज्ञान आणि अनुभव शेतकऱ्याचा किंवा तंत्रज्ञ वापरणाऱ्यांचा ज्ञान आणि अनुभव या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात एखाद्या पिकाची चांगली भरघोस वाढ होण्यासाठी. आणि असं असताना जर एखाद्या ठिकाणी कांचन गडकरी सारखी व्यक्ती येते आणि ती असं म्हणते की तिने श्रीसुक्त पठण करून किंवा वाचन करून तिच्या शेतातल्या सोयाबीनचं वाढ किंवा भरघोस पीक तिने मिळवलं, तर हे कुठेही न पटणारं तंत्रज्ञान किंवा शास्त्रज्ञ किंवा विज्ञान याच्या कसोटीवर कुठेही ते बसत नाहीये. कारण विज्ञानाच्या कसोटीवरती या गोष्टी जर आपण पडताळून बघितल्या तर यातलं कुठलीही गोष्ट त्याच्यामध्ये आढळून येते. कारण तुम्हाला भरघोस पीक मिळवण्यासाठी काय काय करावं लागतं हे मी आत्ताच सांगितलं आपल्यासमोर. आणि मंत्र लागत नाही म्हणजे कुठल्याही पिकासाठी किंवा कुठल्याही शेतीसाठी कष्ट लागतात, मेहनत लागतात, काम करणारे हात लागतात, तंत्रज्ञानाचा वापर योग्य पद्धतीने करावा लागतो आणि पावसाचं पाणी किंवा सिंचन किंवा वरून जर आपण पाणी देत असू, बागायती शेती करत असू तर सिंचनाची पद्धत कशी असली पाहिजे, हे या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर निश्चितच आपल्या लक्षात येईल की कुठल्याही मंत्राने कुठलंही पीक वाढत नाही. जर अवकाळी देशांमध्ये किंवा ज्या देशांमध्ये ज्या ठिकाणी पाऊस पडत नाहीये, दुष्काळ आहे, कमी पाऊस आहे, अशा ठिकाणी घेण्यात येणारी पिकं जी आहेत त्याबद्दलचं सुद्धा शेती आणि तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. आणि ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडतो तिथे कुठली पिकं घेतली पाहिजे, कशी घेतली पाहिजे याबद्दलचं सुद्धा विज्ञान किंवा तंत्रज्ञान सांगितलं जातं. आता आपण सामान्य भाषेमध्ये म्हणजे जर तंत्रज्ञान आणि उत्पादन वाढ याच्या बाबतीत जर आपण चर्चा करत असू किंवा बोलत असू तर त्याच्यामध्ये जर सामान्य भाषेमध्ये जर तुम्ही एखाद्या माणसाला असं सांगितलं की असं असं श्रीसुक्त पठण करा तुम्ही किंवा वाचन करा आणि तुमच्या घरामधलं भरघोस शेती येईल, असं जर तुम्ही एखाद्या सामान्य माणसाला सांगितलं किंवा लहान मुलाला सांगितलं तरी त्यालाही हसू येईल, कारण त्याला सुद्धा माहिती आहे की तुम्ही पिकाला रोजच्या रोज किंवा कुंडीमधल्या झाडाला सुद्धा रोजच्या रोज तुम्ही पाणी टाकलं पाहिजे, कुंडीमधल्या झाडाची व्यवस्थित निगा राखली पाहिजे, तरच ते झाड व्यवस्थित येतं. तर या सगळ्या गोष्टींचा विचार केला असता जर तुम्ही एखादा पुरस्कार घ्यायला जाता आणि पुरस्कार घेत असताना तुम्ही जर अशा पद्धतीचं वक्तव्य करत असाल तर ते संपूर्ण समाजाला दिशाभूल करणारी गोष्ट आहे आणि अशा पद्धतीने दिशाभूल करता येणार नाही, अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य करणं चुकीचं आहे. आता आपल्याला लक्षात घ्यायला लागेल की विज्ञाननिष्ठ समाज जर आपल्याला घडवायचा असेल तर विज्ञाननिष्ठ गोष्टी समाजासमोर आल्या पाहिजेत. अशा चुकीच्या गोष्टी जर समाजासमोर येत असतील तर त्याचा निषेध केला पाहिजे, त्याचा आपण खंडन केलं पाहिजे आणि त्याचं खंडन करत असताना योग्य दृष्टिकोन काय आहे, विज्ञानाची दृष्टी कशी आहे आणि विज्ञानाचा दृष्टिकोन कसा आहे याबद्दलची चर्चा होणं आवश्यक आहे. आता भारतीय राज्यघटना जर आपण बघितली तर भारतीय राज्यघटनेतलं कलम 51 AH असं सांगतं की प्रत्येक भारतीय नागरिकामध्ये म्हणजे कर्तव्य सांगितलेलं आहे की प्रत्येक भारतीय नागरिकामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन असला पाहिजे, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अंगीकार, प्रचार, प्रसार केला पाहिजे त्यांनी आणि मानवतावाद स्वीकारला पाहिजे. आता वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अर्थ म्हणजे काय की जेवढा पुरावा उपलब्ध असेल तेवढ्यावर विश्वास ठेवणे.
आणि विज्ञानाची भाषा जर आपण बोलत असू तर प्रत्येक गोष्टीमागे जी काही गोष्ट घडत असते त्याच्या मागे कार्यकारण भाव असतो. म्हणजे एखाद्या घटनेमागे कारण असते आणि ते कारण आपल्याला समजू शकते आणि नाही समजू शकलं तर आपण ते शोधू शकतो. त्यामुळे जेवढा पुरावा उपलब्ध आहे तेवढ्यावर विश्वास ठेवणे आणि विचार करण्याची जी शास्त्रीय पद्धत वैज्ञानिक दृष्टिकोन सांगतो तो असा आहे की विचार करण्याची शास्त्रीय पद्धत निरीक्षण, तर्क, अनुमान, प्रचिती आणि प्रयोग. म्हणजे निरीक्षण करणं, त्याच्यानंतर तर्काचा म्हणजे लॉजिकल थिंकिंग, रॅशनल थिंकिंगचा विचार करणे आणि त्यानंतर अनुमान, त्यातनं अनुमान काढणे आणि मग प्रचिती, त्याची प्रचिती येते. प्रत्येक वेळेला तीच गोष्ट केल्यावर तेच घडलं पाहिजे म्हणजे त्याची प्रचिती येते आणि शेवटी प्रयोगातनं ते आपण सिद्ध करू शकतो. तर अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टींचा विचार करून ज्या गडकरी मॅडमनी सांगितलेले की म्हणजे शेतीमध्ये सुधारणा झाली असती आणि अशा पद्धतीने जर शेतीमध्ये सुधारणा झाली असती तर भारत हा जगातला सर्वोत्कृष्ट शेती उत्पन्न निर्माण करणारा, उत्पादन निर्माण करणारा देश ठरला असता. पण गडकरी मॅडम अशा पद्धतीने दिशाभूल करतात. तंत्र न वापरता मंत्राचा वापर करावा हे जे त्यांचं म्हणणं आहे आणि समाजाला धर्मांध करण्याची जी त्यांची म्हणजे त्यांचा जो अजेंडा आहे तर तो चुकीचा आहे. आणि हे सगळं जे आहे हे भारताच्या राज्यघटनेमध्ये सांगितलेला वैज्ञानिक दृष्टिकोनाचा हा पूर्णपणे विरोधी गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येक माणसाला म्हणजे जो भारतातला नागरिक आहे त्याचं कर्तव्य वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अंगीकार, प्रचार, प्रसार करणे. आणि ह्या घटनेच्या मागे आपल्याला असं दिसून येतंय की इथे कुठल्याही म्हणजे जर आपण बघितलं श्रीसुक्त पठण किंवा श्रीसुक्त वाचन जर आपण केलं तर त्यांनी काय लाभ होतो असं सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये असं सांगितलं की जी धनाची लक्ष्मी देवी आहे तर धनाची देवी लक्ष्मी तर तिच्यासाठी हे म्हणलं जातं आणि त्याच्यामुळे घरामध्ये धनधान्याची वाढ होते. अशा पद्धतीने नुसतं मंत्र म्हणून जर धनधान्याची वाढ झाली असती तर निश्चितपणे आपल्याला शेती सुद्धा करावी लागली नसती, कारण नुसतं मंत्र म्हटलं असतं आणि घरामध्ये धान्य आलं असतं, घरामध्ये धन आलं असतं. पण धन कमवण्यासाठी आणि पैसे कमवण्यासाठी आपल्याला किती कष्ट करावे लागतात, किती मेहनत घ्यावी लागते हे प्रत्येकाला माहिती आहे. आणि ज्या पद्धतीने महात्मा फुलेंनी ह्या महाराष्ट्रात सांगितलेलं होतं की तुम्ही शिक्षणाने समृद्ध व्हाल, तुम्ही शिक्षणाने समृद्ध व्हाल, तर तुम्ही शिक्षणाने समृद्ध न होण्याऐवजी शिक्षण घेऊन सुद्धा किंवा शिक्षण न घेता सुद्धा तुम्ही जर नुसता मंत्रोच्चार करत बसलात तर निश्चितच समृद्धी येणार नाहीये तुमच्या दारात. तुमच्या दारात समृद्धी येण्यासाठी तुम्हाला अभ्यास केला पाहिजे, कष्ट केलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे, विज्ञानाचा आधार घेतला पाहिजे, तंत्रज्ञानाचा आधार घेतला पाहिजे आणि चांगल्या पद्धतीचं तंत्रज्ञान, विकसित झालेलं तंत्रज्ञान आपण जर वापरलं तर शेतीमध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पादन होऊ शकतं. या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला बाजूला सारून हे काय सांगितलं जाते की तुम्ही श्रीसुक्ताचं वाचन करा. श्रीसुक्त याचं जर आपण वाचन केलं किंवा याचं आपण शेतीसाठी वापर केला तर निश्चितच आपल्या देशामध्ये शेतीमध्ये आपण मागास पडू, मागे पडू आणि आपण कधीही प्रगती करणार नाही. आणि प्रगती करण्यासाठी जर आपण बाहेरच्या देशांमधले शेतीचे प्रकार बघितले तर AIचा वापर करून, सेन्सॉरचा वापर करून, चांगल्या चांगल्या तंत्रज्ञानाचा वापर करून कुठल्या शेतामध्ये कुठलं पीक घेतलं पाहिजे. आणि नेदरलँड सारखा देश हा सध्या जे शेती उत्पादन आहे, शेती उत्पादनामध्ये एवढं विकसित झालेला देश आहे की ते आता शेतीला एक उद्योग आणि व्यवसाय या दृष्टिकोनातून पाहते. आणि त्याच्यामुळे उद्योग आणि व्यवसाय जर आपण उद्योग आणि व्यवसायाच्या दृष्टीने शेतीकडे बघत असू तर निश्चितच आपल्याला प्रगत शेतकरी व्हायला पाहिजे, प्रगतशील शेतकरी झालं पाहिजे आणि त्या प्रगतीचा उपयोग आपल्या शेती उत्पादनासाठी करून आपल्या समाजासाठी आपण त्याचा उपयोग करू शकतो. आणि झाड म्हणजे किंवा शेत, ज्या शेतामध्ये सोयाबीन पेरलं होतं तिथं जर श्रीसुक्त वाचन केलं तर ते वाचणाऱ्या माणसालाच फक्त ऐकू येतं, कारण ते जे शेत असतं किंवा ज्या शेतामध्ये ते बियाणं लावलेलं असतं त्यांना कुठे कान आहेत हो. म्हणजे ह्या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत ना, की कोण ऐकते ते जे तुम्ही वाचणार, जे तुम्ही बोलणार, जे तुम्ही मंत्रोच्चार करणार आहात त्याचा ऐकणारा कोण आहे? ऐकणारा सजीव व्यक्ती असतो. आणि जे झाड आणि किंवा जे शेती आहे या शेतीमध्ये अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने जर दिशाभूल करून, लोकांची दिशाभूल करून असं जर सांगितलं जात असेल तर मग हे पूर्णपणे समाजाची एक म्हणजे आपल्या समाजासाठी हे पुढे नेणारी गोष्ट नाहीये. आणि विज्ञान हे नेहमी माणसाला पुढे नेणाऱ्या गोष्टी सांगतं आणि प्रतिगामी म्हणजे आपण मागास विचारांनी शेतीकाम करू नये आणि चांगला विचार आपण समाजामध्ये पोहोचवावा यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा आमचा प्रयत्न आहे, राहुल खांडेकर आणि आमचा. आणि आमचं असं म्हणणं आहे की लोकांची दिशाभूल करणाऱ्या अशा ज्या काही गोष्टी आहेत, कारण बऱ्याचशा अंधश्रद्धा आपल्या समाजामध्ये आहेत ज्यासाठी सुद्धा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सतत कार्यरत असते. कारण जो भारतामध्ये जादूटोणा विरोधी कायदा आलेला आहे त्या कायद्यामध्ये सुद्धा असं म्हटलेलं आहे की मंत्राने सापाचा विंचवाचा विष उतरवणं एखादा मांत्रिक जर असं म्हणत असेल तर ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि मीच विष उतरवणार आहे, तुम्ही डॉक्टरकडे जायचं नाही असं जर तो सांगत असेल तर तो कायद्याने गुन्हेगार आहे. तर अशा पद्धतीने जे वक्तव्य करतात यांची दखल घेतली पाहिजे आणि यांच्या विरुद्ध म्हणजे किमान यांच्याबद्दलचं जे वक्तव्य आहे हे चुकीचं आहे असं सांगणारा व्हिडिओ असा आपल्या प्रगतशील देशामधल्या किंवा आपण प्रगती करू पाहणाऱ्या देशामधल्या लोकांनी त्याचा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रसारित करावा आणि विज्ञानाच्या आधारे हे या मॅडम जे बोलतायत किंवा या कांचन गडकरी ज्या बोलतायत यांचं वक्तव्य खोडून काढणं, खंडन करणं आणि ते विज्ञानाच्या पातळीवर कसं चुकीचं आहे हे सांगणं अत्यावश्यक आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तरी याचा विचार जास्तीत जास्त समाजाने करावा आणि समाजापर्यंत ह्या गोष्टी, चुकीच्या गोष्टी पोहोचू नयेत आणि चांगला विचार समाजापर्यंत पोहोचावा यासाठी हा प्रयत्न आहे. आणि निश्चितच अशा गोष्टींचा निषेध आणि विरोध करणं अत्यावश्यक आहे, म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.